प्रलंबित गुन्हे तात्काळ निकाली काढा,जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या तालुका पोलिसांना सूचना. तालुका जालना पोलीस ठाण्यातील विविध प्रलंबित गुन्हे तात्काळ निकाली काढा, अशा सूचना आज पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी तालुका जालना पोलिसांना दिल्यात. तालुका पोलीस ठाण्याची आज वार्षिक तपासणी केल्यानंतर त्यांनी या सूचना केल्यात. तालुका जालना पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे प्रलंबित आहेत. हे गुन्हे निकाली काढण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी आज पोलिसांना दिल्या. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी आज तालुका जालना पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी केली. त्यावेळी त्यांनी सहासष्ट गावातील पोलीस पाटलांची बैठक बोलावली होती. मात्र दहा गावातील पोलीस पाटलांनी या बैठकीस हजेरी लावली होती. पोलीस पाटलासह तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. मागील एक वर्षात तालुका जालना पोलिसांची कामगिरी चांगली राहिली असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
तर पोलीस स्टेशनचे सर्व रेकॉर्ड, सर्व वर्षभराची कामगिरीचा आढावा इकडे घेण्यात आलेला आहे. तसेच कर्मचाऱ्याचे जो शीट रिमार्क म्हणतो आम्ही, त्याचा म काम कामगिरीचं मूल्यांकन ते पण आता माझ्यातर्फे करण्यात आलेलं आहे. बऱ्यापैकी तालुका पोलीस स्टेशननी एका वर्षभरामध्ये चांगली कामगिरी केली आहे. ज्या प्रकारे कायदा सुव्यवस्था आणि आंदोलन वर्षभरामध्ये सुरू होते ते सर्व चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहे. तस तसेच तरीच हे सर्व बघताना इन्स्पेक्शनमध्ये जिकडे कामामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट होऊ शकते त्याच्याबद्दल सूचना देण्यात आलेली आहे. गुन्ह्याची थोडी क्राईमची पेंडन्सी लवकर काढणे, तसेच पोलीस पाटील मी आता मीटिंग घेतली तर फक्त सहासष्ट गावापैकी दहाचमध्ये पोलीस पाटील आहे. त्याच्याबद्दल इलेक्शन अगोदर पण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाशी आम्ही पत्रव्यवहार केला होता, त्याचा पाठपुरावा आम्ही करू. कारण पोलीस पाटील कमी असल्यामुळे बरेच गावापातळीचे प्रकरण पोलीस स्टेशनला रिपोर्ट वगैरे होण्यामध्ये उशिरा होतात आणि ब त्याच्यामध्ये काहीतरी वेळ वाया जात आहे. तर ती एक प्रायोरिटीवर करण्याचा मी तजवीज ठेवलेली आहे. तसेच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आणि जेल रिलीज जो होता त्याच्यावर लवकर आणि स्ट्रिक्ट प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्याबद्दल पोलीस स्टेशनला सूचना दिलेली आहे. पुढील वर्षभरात अजून तशीच चांगली कामगिरी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी करतील अशी मी सर्वांकडे अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
सर, दुसरे एक ते आयुर्वेदिक.